तर हाय, गुड मॉर्निंग, स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू व्लॉगमध्ये. आणि आत्ताच आंघोळ वगैरे झाले, चहा झाले, फक्त चहा, कारण का आज देवपूजा करायची आहे, त्यामुळे नाश्ता करायला नव्हता. देवपूजा झाल्याच्या नंतर नाश्ता करणार. तर चला देवपूजा करूया आणि नंतर पुढे जसं जसं दिवस जाईल तसं तसं काय भेटेल ते शूट करेन. तर चला. तर हाय मित्रांनो, देवपूजा झाले आणि आता चहा नाश्ता करूया. आणि आज एक काम आहे, फणस तोडायचा आहे, फणस पण तोडायचा आहे. आणि तुम्हाला मी राजू अण्णाचं घर दाखवतो, नवीन बांधलं आहे ते. तर चला चहा नाश्ता करूया. होय ना, तुला कोबी आवडत नाही ना? कोबी चांगला, ह्याला कोबी घाल गे, बघ खातं काय.
सगळं काय?
<laughs> दे काप तुम्ही, तुला नाही जमणार.
ते घेऊया आम्ही. मी कोणी करताना पाया पडून पडे आता.
थांब, तुला घालतो, मला माहिती आहे तुला फरसाण पाहिजे.
पान खराब आहे.
अय इकडं बघ, इकडं बघ बोललो, तिथं यायचं नाही माझ्याजवळ. सुभाषच्या मांजराच्या नादा लागलास नायसा करीन तुला. लाडात येऊ नको. तर चला राजू अण्णाचं घर बघूया, तुम्हाला दाखवतो. हे राजू अण्णाचं घर आहे. अंगणाला भराव टाकतात आहे.
म्हातारी पेट्याच्या बी घरी आमची पडवलीचा मांडव करायची लांब तेव्हा जागा मिळत यांचा घर मागच
हा हॉल आहे, बेडरूम, हा देवरूम आहे, हा किचन रूम आहे. इकडे एक रूम आहे अजून एक्स्ट्रा. हे बाथरूम आहे, हे संडास आहे. मस्त काम केलंय. मस्त घर बांधलंय, सगळ्यांच्या मागून बांधलंय पण मस्त बांधलंय. पुढे गॅलरी काढलेली आहे राजू अण्णांनी.
वा बाबा फोटो काढतोय.
इथं राजू अण्णा आहे, आब्याची IS आहे.
चल हा तुला घाण नको दाखवू, नको ती
<laughs>
जास्ती घाण नको दाखवू.
करतो आहे का काय? शूटिंग बिटिंग करतो आहे का?
होय, घर.
परसान आणलाय सांग, परसान आणलाय का मामा? काम करायला माणसाला परसान आणलाय.
<laughs> तर चला जाऊया आता फणस
बारकी नाही बांधली खरंच.
ह्यो कुर्दा नाही गेला,
सोडायला.
आ
कुर्दा नाही गेला,
कपडे चेंज केले कारण का खराब होतील.
कुठल्या
कुर्दा
होय नाही बांधला आणू काही
ह्यो तर टालं खाली पडतील, मागं घेऊन येणार जाणार.
आ भला गेले अशी नाटक तरी घाण पडते.
त्या आंब्यांची पर घाण काढ.
अंदापूर केलं बसायला तर वाडीची कुंदडा न्या संग यावं. हो तर ती नाही ते कपालात काय आहे तर दुखतं मिळाले ना, चांगल्या डोळ्यावर दिसतच नाही.
काय नाही,
काटूक म्हणून उठला बनीच्यात सरला घेऊन असा वर उठला तर कचकन काटूक रुपला, एवढा आला होता म्हणून तो दुखतं मग ते. हा बघ काय नाही नाही तर काय, हा काय हाताला चटचटीत कशा लागतं.
त्या दिवशी मी बघितलं तर काय नाही.
त्याला उभाच गेलाय ना का दुसरीकडल्या घरांना नडिया म्हटलं कशाला काय लागतात, पण वाडीशी तर दिवा लागतोय. कुठं पानकोऱ्या पडतात तर खातात वांदा. बघितल्या परवा होत्या.
आंब्यांची पट्टी नेवल्या घाण काढ इथं बांधाना काय हे नाही एक बांधाच
आंबा पण तिने तोंड तोड तोडून टाकायचं आहे.
हे एक असू दे,
नको कशाला, घरावर जातो दुसऱ्यांच्या.
अरे असू दे. आणखी फुगत मिळला घसाली बटा म्हणून मिळला अंको त्याला घातले.
वर वाढ पर आहे.
चल.
न चल कुठे तू तोड चल.
आकडे बांधणार काय? फोन ठेव खाली. फोन कशाला वर खिशात नाही पडया बाबू, फोन पडेल खिशात नाही.
त्या घेऊन दे त्याला.
मोठा नागी फणस आहे.
मग मग आता कुठं केलीवर घ्यायचा म्हणतोस का टाल्या सगळं? तर काय हो, मला वाटत ना वर तो अडकण अवस्था पण टालतच पाड बाजूला काढ ना म्हणून.
फणस तोडून झालाय.
आता बसलेला आहे मी, आता फिरवू नको, काय नको.
हा.
यूट्यूब चॅनल तर आपला आहेच आणि इन्स्टाला लिंक पण आहे यूट्यूबची. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.